राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत राज्यभरामध्ये क्षयरोगासंदर्भात जनजागृती, प्रचार व प्रसिद्धीसाठी 100 दिवसांची मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेचा कालावधी 7 डिसेंबर ते 24 मार्च 2025 असा असणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष क्षयरोग शोध मोहीम 23 डिसेंबर ते 3 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये राबवण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले यांनी दिली. यामध्ये गावात, वाड्यावस्त्यांवर, शासकीय कार्यालयात, वृद्धाश्रम, कारागृह, शाळा आदी ठिकाणी ही मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत टीबी हरणार, सोलापूर जिंकणार हा उद्देश जिल्हा क्षयरोग विभागाने 100 दिवसांच्या मोहिमेदरम्यान ठेवलाय. या मोहिमेत 5 वर्षांखालील क्षयरोग झालेल्या रुग्णांची फेरतपासणी, क्षयरोगासोबत असलेल्या व्यक्तींची तपासणी, धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींची तपासणी करण्यात येणार असल्याचे देखील जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.